याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के.
निरोप समारंभावेळी तहसीलदाराला गाणं गायचा मोह आवरला नाही. तहसीलदारांच्या अधिकृत खुर्चीत बसून अधिकाऱ्याने गाणं गायलं. त्या गाण्याला टाळ्यांचा प्रतिसाद सुद्धा मिळाला. पण व्हिडिओ व्हायरल झाला आणि हा अधिकारी निलंबित झाला. घटना कुठली आहे, हा अधिकारी नेमका कोण आहे, व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसतंय, सगळं जाणून घेऊ. या अधिकाऱ्याचं निलंबन का झालं हे जाणून घेण्यासाठी व्हायरल झालेला हा व्हिडिओ आधी पहा.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना कभी न पाए, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. Thank you.
व्हिडिओत दिसत असलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे Prashant Thorat. व्हिडिओमध्ये Prashant Thorat हे गाणं गात हावभाव करताना दिसतायत. शासकीय पदावर बसलेल्या अधिकाऱ्याला हे वर्तन शोभणार नाही असं म्हणत Prashant Thorat यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. Prashant Thorat हे Nanded मधील उमरी येथे Tahsildar म्हणून कार्यरत होते. एकोणतीस जुलैला उमरीमधून लातूरच्या रेणापूर येथे त्यांची बदली करण्यात आली. तीस जुलैला Prashant Thorat यांना उमरी येथील पदावरून कार्यमुक्त करण्यात आलं. आठ ऑगस्टला उमरी येथे त्यांच्यासाठी निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तहसीलदारांच्या खुर्चीवर बसून त्यांनी हे गाणं गायलं. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि महसूल मंत्र्यांच्या आदेशाने Prashant Thorat यांचं निलंबन करण्यात आलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करत या प्रकारामुळे शासन व प्रशासनाची प्रतिमा मलिन झाल्याचं एक्स पोस्ट करत म्हटलेलं आहे. या कार्यक्रमाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होऊन मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये थोरात विविध अंगविक्षेप व हातवारे करताना दिसत असून त्यांचं वर्तन हे एका जबाबदार शासकीय अधिकाऱ्याला अजिबात शोभणारं नाहीये. या प्रकारामुळे शासन व प्रशासनाची प्रतिमा मलिन झाली असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. जिल्हाधिकारी Nanded यांनी या संदर्भात सादर केलेल्या अहवालाच्या अनुषंगाने Prashant Thorat यांना तात्काळ निलंबित करण्यात येत आहे.
प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने आपण त्या खुर्चीत असताना पदाची गरिमा, वेळ, स्थळ आणि संदर्भ याचं भान ठेवणं आवश्यक असल्याचं बावनकुळे म्हणाले. दरम्यान या संदर्भात माध्यमांनाही प्रतिक्रिया देताना बावनकुळेंनी नेमकं काय म्हटलं तेही पहा.
मीच सांगितलं, आमचे विकास खारगे ए सी एस आहेत, त्यांना मी त्यांची माझी चर्चा झाली. हा Tahsildar जेव्हा ट्रान्सफर झाली, यांनी सेंड ऑफ त्या ऑफिसमध्ये केला तहसील कार्यालयामध्ये, आणि सेंड ऑफ करताना फक्त ऑर्केस्ट्रा लावायचा राहिला, बाकी ज्युडिशियल जो आमचा क्वासी ज्युडिशियल कोर्टचा बेंच आहे, म्हणजे जो त्या ठिकाणी सेटअप आहे, त्या सेटअपवर बसून तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी आपला मस्त मौज मस्तीशीर सेंड ऑफ मनवण्याचं काम आणि मौज मस्ती करण्याचं काम त्या ठिकाणी गाणे म्हणून. आणि तहसीलदारची खुर्ची ही मॅजिस्ट्रियल खुर्ची आहे, दंडाधिकारी खुर्ची आहे, क्वासी ज्युडिशियल खुर्ची आहे, त्या खुर्चीवर बसून समोर आपले तहसील कार्यालयातले लोक त्या ठिकाणी घेऊन गाणे म्हणतो आहे. आता असे पद्धतीने एकीकडे जनतेचे कामं पेंडिंग पडलेले आहे, हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहे, त्याच्याकरता वेळ नाही आहे, पण तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीची मौज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे आणि म्हणून त्यांना सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलं आहे. आणि या प्रकारच्या बाबी महसूल खातं खपवून घेणार नाही. या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे. ही कारवाई मी आणि एस सी एस आमचे विकास खारगे यांनी संभाजीनगर विभागीय आयुक्ताकडनं केलेली आहे.
हो, तहसीलदारावर एकीकडे कारवाई होत असताना काल स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रमात शेतकऱ्यांनी काही घोषणा केल्यावरून त्याच्या कमरेवर लाथ मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर मात्र अजून कारवाई झाली.
नाही, अशा पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. मी ती घटना तपासतो आणि कारवाई करायला लावतो, पण तहसीलदारला काल आम्ही निलंबित केला आहे.
दरम्यान सोशल मीडियावर आता या प्रकरणावरून संमिश्र प्रतिक्रिया उमटतायत. शिव्या देऊन खासदारकी जात नाही, पण सुरेल गाणं गाण्यासाठी नोकरी जाते, आमदारांवर कारवाई कधी, असा सवाल आता या व्हिडिओवरून झालेल्या कारवाईनंतर विचारला जातोय. दरम्यान तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं? या अधिकाऱ्यावर झालेली ही कारवाई योग्य आहे का? तुमची याबद्दलची मतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.